विजय भोसले, शिवाजी महाविद्यालय कन्नड. उद्या शिवाजी महाविद्यालयामध्ये लोक अदालत या संदर्भामध्ये माननीय न्यायमूर्ती पाटील साहेब यांच्या हस्ते विद्यार्थ्यांसाठी एक मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. त्याचं औचित्य साधून तसेच भारतीय संविधानाची 75 वर्ष अमृत महोत्सवी वर्ष ही आपण साजरी करत आहोत. त्यानिमित्ताने भारतीय संविधानाची जडणघडण, त्याचं संविधान भान आणि संविधानाचं महत्त्व विद्यार्थ्यांना जागृत व्हावं, विद्यार्थ्यांपर्यंत ते संविधानाचं महत्त्व कळावं, यासाठी आम्ही संविधानासंदर्भात प्राध्यापक डॉक्टर भालेराव यांनी संकलन केलेले संविधानावरचे लेख हे या सर्वांचं एकत्रित प्रदर्शन महाविद्यालयामध्ये आदरणीय न्यायमूर्ती पाटील साहेब यांच्या हस्ते आम्ही आयोजित केलेले आहे. तर कन्नड शहरातील शाळा महाविद्यालयांना मी आव्हान, प्राचार्यांना आणि शिक्षकांना असं आव्हान, विद्यार्थ्यांना असं आवाहन करतो की या प्रदर्शनाचा लाभ त्यांनी घ्यावा, जेणेकरून संविधानाच्या संदर्भामध्ये आपल्याला बाबासाहेबांनी केलेलं कार्य, भारतीय संविधान आणि या संदर्भात आपलं महत्त्व आणि नागरिक म्हणून आपलं योगदान यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. हे या निमित्तानं विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या प्रदर्शनाच्या माध्यमातून करण्याचं काम महाविद्यालय करत आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं एक आवाहन मी या निमित्तानं आपल्याला करतो. नमस्कार.